Today news महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, Today News महाराष्ट्र चॅनलमध्ये आपलं सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी सध्या आहे सिकंदरमध्ये. तरी भीमा सहकारी कारखाना ह्या कारखान्याचे मल्टी स्टेट करण्यात आलेलं आहे. तरी आपण प्रतिक्रिया घेऊ की नेमकं ह्या मल्टी स्टेट करण्याचं कारण काय आहे आणि कशासाठी केलेलं आहे.
मी देवानंद गुंड पाटील, आष्टी तालुका मोहोळ. मी संस्थापक आष्टी शुगर साखर कारखाना. मी सध्या राजकारणामध्ये जिल्हा काँग्रेस कमिटीचा सहकार विभागाचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये काम करतोय. वास्तविक पाहता भीमा सहकारी साखर कारखान्याचा आमच्या आष्टीचा कारखाना उभा राहायच्या अगोदरपासून माझ्या त्या कारखान्याचे खूप संबंध आले. आमचा ऊस त्या कारखान्याला गेला, आमच्या भागातले सभासद आहेत त्या कारखान्यामध्ये आणि ज्या मागच्या निवडणुकीमध्ये त्या कारखान्यामध्ये मी उमेदवार होतो त्या ठिकाणी आमच्या पॅनलचा पराभव झाला. त्याच्यानंतर महाडिक साहेबांच्या ताब्यात कारखाना गेल्यानंतर त्यांना काय वाटलं, कुणाची भीती वाटली काय माहीत नाही, पण त्यांनी हा कारखाना खाजगी करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी एक प्रयत्न चालू केले आणि काहीतरी लोकांच्या जनरल मिटिंगला सह्या घेऊन तो कारखाना मल्टीस्टेट करावा ह्या दृष्टिकोनातून त्यांनी प्रस्ताव दाखल केला. पण मला या निमित्ताने एक अभिमानानं सांगावं वाटतं की हा सहकारी असणारा साखर कारखाना, इतक्या चांगल्या स्थितीत असणारा साखर कारखाना आज खूप मोठ्या कर्जबाजारी झालेला आहे. वास्तविक पाहता ह्या भागातल्या बऱ्याच नेते मंडळी, ती पंढरपूरची नेते मंडळी असतील किंवा मोहोळ तालुक्यातली नेते मंडळी असतील, त्या कारखान्याच्या जीवावर त्यांनी आपले बाकीचे कारखाने उभा केले. त्या कारखान्याची मदत घेऊन त्यांचा आपलं हित साधण्याचा त्यांनी सातत्यानं प्रयत्न केला. पण ह्या गोष्टीला त्यांनी विरोध करायला पाहिजे होता, पण कुणीही त्याला विरोध केला नाही. तर माझे गुरुवर्य म्हटले तरी चालेल, माझे मार्गदर्शक पांडुरंगदादा शेळके यांनी मला वेळोवेळी राजकारणामध्ये सहकार्य केलं. मार्केट कमिटीला मी मोहोळ तालुक्यामध्ये प्रचंड मताने निवडून आलो. त्यावेळेला सुद्धा त्यांनी माझी शिफारस केली आणि मला उमेदवारी त्या ठिकाणी मार्केट कमिटीला दादांच्या रूपानं शिफारसीने मला मिळाली. आणि त्यांचे चिरंजीव समाधान शेळके यांनी एक अतिशय या लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून किंवा आता हा सभासद जिवंत राहिला पाहिजे, हा कारखाना जिवंत राहिला पाहिजे आणि सहकार क्षेत्रामध्ये सभासदाला कुठेतरी न्यायी व्यवस्था देण्याच्यासाठी म्हणून त्या कारखान्यावर आपला हक्क राहिला पाहिजे. ज्या सभासदावर हा कारखाना उभा राहिलेला आहे तो जर मल्टीस्टेट झाला तर ह्या लोकांची फरफट होईल, हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून समाधान शेळकेंनी त्याच्या विरोधात कारखाना हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल केलेलं आहे. त्याचा निकाल वास्तविक आता लागेलच थोड्या बहुत दिवसामध्ये. म्हणून मी आज या ठिकाणी समाधान शेळकेचं स्वागत करण्याच्यासाठी म्हणून मी आज या ठिकाणी आलेलो आहे. तर एखादा विधायक काम घेऊन एखादा युवक जर पुढे जात असेल तर माझ्यासारख्या एक ज्येष्ठ माणसानं त्या युवकाला आपण ताकद दिली पाहिजे, प्रेरणा दिली पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका घेऊन मी आज या ठिकाणी समाधान शेळकेचं आज स्वागत या ठिकाणी केलेलं आहे. आणि मी असं चिंतितो की शेळके साहेबांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभा आहोत आणि पुढील जे त्यांनी काम हातामध्ये घेतलेलं आहे ते काम यशस्वी हो आणि त्याच्या रूपानं सभासदांना न्याय मिळावा, त्याच्यातून त्यांचा फार मोठा दुवा हा समाधान शेळकेंना मिळणार आहे. त्यांच्या वडिलांनी सुद्धा ह्या कारखान्यासाठी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. म्हणून खरं वास्तविक पाहता हा एक युवक पुढे आलेला आहे. त्यांच्या पुढील कार्यास मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो.
त्याचबरोबर शेतकऱ्यांची कैवारी आणि मजुरांचे जे अस्तित्व, आज समाधान शेळके यांना आपण त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. नेमकं मल्टीस्टेट जे कारखाना करण्यात आलेला येत आहे, तर त्याविषयी आपण त्यांना चर्चा करणार, नेमकं तिथं काय चालू आहे. दादा, काय सांगाल की त्या ठिकाणी जे निकाल चालू आहे कोर्टामध्ये, तर काय सांगाल त्याविषयी?
परवा 29 तारखेला आदरणीय माननीय न्यायालयाने जो निकाला सारखाच एक आदेश काढला, त्याबद्दल पहिल्यांदा मी आदरणीय आमचे वकील साहेब चौधरी साहेब त्यांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी अतिशय मोठं परिश्रम करून, पराकाष्ठा करून न्यायालयासमोर त्यांची बाजू आपल्या कारखान्याची 1 लाख लोकांच्या हिताची, शेतकरी सभासद कामगारांची आणि शुभचिंतकाची इतकी बाजू भक्कम मांडली. म्हणून करता आदरणीय न्यायदेवतेने असा एक चांगला ऐतिहासिक निर्णय घेतला की त्यांनी एक 15 दिवसाचं 15 तारखेला एक अल्टिमेट दिलं होतं की 15 दिवसामध्ये आपण जे बी आपलं काय म्हणणं आहे, आदरणीय पूर्वीच्या जी बॉडी आहे महाडिक साहेबांची, त्यांना त्यांनी आदेश काढला होता की बाबा तुम्ही आता हे 15 दिवसामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये मला हे तुमचं म्हणणं द्या, असं आदरणीय न्यायालयाने एक त्यांच्यासाठी आदेश काढला होता. आणि त्या आदेशाचं पालन न केल्यामुळं 29 तारखेला त्यांनी डायरेक्ट विचारलं की मी काढलेल्या आदेशाचं काय झालं. त्याच्यावर त्यांनी त्यांचे जे काही आदरणीय वकील होते त्यांनी सांगितलं की ते आणखी अजून मिळालेलं नाही. तर आदरणीय माननीय जज साहेबांनी, न्यायदेवतेनी 1 लाख लोकांच्या हिताच्या ग्राह्य धरून त्यांनी सांगितलं की आपण जर 7 तारखेपर्यंत म्हणणं नाही दिलं तर मला स्टे देण्याच्या ऐवजी निकाल देण्यास भाग पाडू नका किंवा याचिकाकर्त्याचं म्हणणं ग्राह्य धरावं लागेल, अशा पद्धतीचं थोडं रागावलेल्या अवस्थेमध्ये ताशार ओढल्याच्या पद्धतीने त्यांनी त्यांना सुनावलं गेलं. आणि हा विजय तुमचा आमचा नसून 1 लाख लोकांचा, 1 लाख शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, सभासदांचा, कामगाराचा आणि तळागाळातल्या सर्वसामान्य जनतेचा जी अंधविश्वासानं आपण ज्या काही बॉडीला निवडून दिलेलं होतं, त्यांचा जो झालेला विश्वासघात होता, त्याचा विजय म्हणून हा दिवस 7 तारखेचा तुमच्या आमच्या जीवनासाठी आणि सत्यमेव जयते म्हणण्याचा दिवस, इतका ऐतिहासिक निकाल आदरणीय माननीय जज साहेबांनी आणि त्यामध्ये आदरणीय आमचे चौधरी साहेबांनी मांडलेली त्यांची भूमिका ही खूप अतिशय अभिमानास्पद आहे. हे आता सध्याचं चित्र तिथं चाललेलं आहे. तर दुसऱ्या बाजूनी आज मी बघितलं की ह्या आनंदाच्या ओघामध्ये आमचे आदरणीय गुरुवर जे आम्हाला अतिशय वेळोवेळी मार्गदर्शन करतात, ज्यांच्या फोननं किंवा त्यांच्या भेटण्यानं आम्हाला कंटिन्यू प्रेरणा वाढते, असे आदरणीय ह्या तालुक्याचे नेते, ह्या जिल्ह्याचे काँग्रेस आईचे नेते, तर हे आमचे मार्गदर्शक आदरणीय देवानंद अण्णांनी सुद्धा ह्या ही जे मी त्यांना बोललो, काल आमचा फोन झाला आणि त्यांनी वेळोवेळी माझी चौकशी, वेळोवेळी त्यांचा मला फोन येतो, काय झालं तारखेचं, काय झालं निकालाचं. तर ती जी खऱ्या अर्थाची एक तळमळ आहे त्यांची शेतकऱ्याबद्दल, सभासदाबद्दलची, तर त्यांनी ती वारंवार माझ्याकडनं विचारून घेत असतात आणि वैयक्तिक जीवनामध्ये सुद्धा त्यांचं माझ्यावरती प्रेम आहे. आणि त्यांनी मला विचारलं, मी त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी आज सकाळी सांगितलं की अरे बाबा दादा तू कुठं आहे? तर म्हणलं मी आहे अण्णा घरीच. तर मला आज तुझा सत्कार करायला यायचं आहे म्हणून करता त्यांनी जे डोक्यावरचं वजं उचला येत एवढा मोठा सत्कार, शाल, श्रीफळ, मोठा हार घेऊन त्यांनी हा सत्कार खऱ्या अर्थानं वैयक्तिक माझा असेल, परंतु हा 1 लाख लोकांचा सत्कार आहे, शेतकऱ्याचा आहे, सभासदाचा आहे, कष्टकऱ्याचा आहे, कामगाराचा आहे. हा सत्कार निश्चितपणानं तुमच्या रूपातला माझा आहे. आणि एक सामाजिक कामामध्ये त्यांची असणारी तळमळ, त्याच्यामुळं मला मिळालेली प्रेरणा ही खूप एक अभिमानास्पद आहे. अनेक नेते मंडळी मला फोन करतात, विचारपूस करतात, पण आज अण्णांनी आवर्जून सकाळी 7 वाजता कॉल केलाय मला. मी झोपेतनं उठायच्या आधी, म्हणजे एवढा मोठा सत्कार झालाय की मला असं वाटतं की म्हणजे कुठल्या शब्दात मी त्यांचा आभार मानावं ते माझ्याकडे शब्द नाहीत, पण त्यांचंही मी मनापासून आभारी आहे, त्यांनाही माझं मनापासून धन्यवाद आहे. आणि तुमचं, जनतेचं, सगळ्याचं असंच प्रेम माझ्यावर राहिलं तर कदाचित हा कारखाना तुमचा होता, तुमचा आहे, तुमचाच राहणार. ह्याच्यासाठी मी कधीच मागं पडणार नाही आणि आमच्या गाडीला कधी रिव्हर्सच नाही. त्यामुळे मी पुन्हा एकदा जनतेचा आभार मानतो, तुमच्या प्रेमाचा मी आदर करतो. आदरणीय अण्णांनी जो माझा सत्कार केला त्याच्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
कोर्टाची पुढील तारीख काय असणार आहे?
पुढची तारीख कोर्टाने, आदरणीय जज साहेबांनी, न्यायालयाने 7 तारीख दिलेली आहे आणि 7 तारखेला हा 1 लाख लोकांचा, 20,000 सभासदांचा, 1,000 कामगारांचा, शुभचिंतकाचा विजय दिवस म्हणून 7 तारखेला हा साजरा करायला हरकत नाही, अशा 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 अपेक्षा आणि आताच्या परिस्थितीनुसार निदर्शनाला येते आणि हा विजय तुमचा आमचा निश्चित असेल. का तर हे केलेलं जे चुकीचं होतं ते नियतीला सुद्धा किंवा निसर्गाला सुद्धा किंवा जनतेला सुद्धा किंवा ह्या कुणालाच मान्य नव्हतं, म्हणून हा एक मोठा लढा आणि ह्या लढ्याला आलेलं यश आहे असं मला वाटतं. आणि येत्या 7 तारखेला हा तुमचा आमचा सगळ्याचा विजय असेल अशी माझी अपेक्षा आहे आणि अशा अपेक्षा आपल्याला आज ठेवायला हरकत नाही. शेवटी न्यायदेवता हे आपलं दैवत आहे आणि तिथं जे काही काम करतायत ते आदरणीय चौधरी साहेब आहेत, त्यांचं सुद्धा पुन्हा एकदा मला मनापासून आभार मानावं लागेल.
आज जे कारखान्यामध्ये सांगितलं जातंय की त्या ठिकाणी स्क्रॅप आणि भ्रष्टाचार ठिकाणी होत आहे, तरी आपली काय प्रतिक्रिया असणार?
आता हे बघा, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारलाय की आता आजच तारीख दिनांक 3 तारीख आहे, पण मला ऐकीव बातमी अशी आहे की रविवारचं सुद्धा तिथं भंगारच्या नावाखाली चांगलं स्क्रॅपचं मटेरियल जातंय. कारखाना चालू व्हायच्या दृष्टीनं तिथली कुठलीच हालचाली नाहीत, पावलं नाहीत. ह्याच्यावर शंका कुशंका म्हणजे फार मोठा येणं साहजिकच आहे. आता आज रविवार आहे, तिथं गाड्या भरून जात आहेत, त्याची वर्क ऑर्डर त्यांनी दावायला पाहिजे आहे. आता आजच मला सकाळी एक दोघांची म्हणजे माहिती मिळाली, ऐकू बातमी मिळाली की बाबा आज रविवार आहे तरी सुद्धा तिथं भंगारला ट्रक आले. मग आता नेमकं भंगार आहे तर किती, एक वर्ष झालं आपण भंगारच उचलतोय. मग खऱ्या अर्थानं असा प्रश्न पडायला लागला की चांगलंच मटेरियल उचलून कारखाना तर आपण विकत नाहीत काय, अशी एक मनाला शंका यायला लागली. त्याच्यावर बी थोडासा विचार किंवा जागरूकता निर्माण करायला, पण न्यायालयीन बाब असल्यामुळं कुठलाच निर्णय घेता येणार. हे प्रत्येक सभासदाला पडलेला प्रश्न आहे आणि तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं हे सगळं हळूहळू थांबल उद्याच्या न्यायदेवतेच्या 7 तारखेच्या निकालानंतर.
7 तारखेच्या नंतर जे निकाल लागल्यानंतर तुमची रणनीती काय असणार आहे?
ते बघा, लोकांनी इतकं प्रेम दिलेलं आहे की आदरणीय माझे वडील पांडुरंगदादा शेळके यांच्यावर प्रेम करणारा वर्ग आजही 70% लोकांसाठी इतकं त्यांनी काम केले आणि त्याची नोंद, त्याची जाणीव म्हणून जो काय तरुण वर्ग आहे तो माझ्यावर प्रेम करतोय, पण त्यांच्याबरोबर ज्यांनी काम केलंय, आत्ताच उदाहरण बघितलं की आदरणीय देवानंद अण्णांनी सांगितलं की त्यांच्या वडील माझे गुरु होते आणि असे लाख लोकांवरती त्यांचं सहकार्य आहे, त्यांनी लोकांना सहकार्य केलंय, लोकांनी त्यांना 30 वर्ष प्रेम दिलेलं आहे. ह्या सगळ्यांचा एक समोर आदर्श ठेवून त्या त्या परिस्थितीमध्ये काय रणनीती किंवा राजनीती किंवा त्या कारखान्याच्या हितक जेवढ्या काही गोष्टी चर्चा करता येतील सर्वांना सोबत घेऊन, त्यांचे सगळे पूर्वीचे सगळे सहकारी, आताचे सगळे माझे सहकारी, उद्याचे त्यांचे हितचिंतक, आमचे सर्वांचे हितचिंतक यांच्याबरोबर बसून हा कारखाना चालला पाहिजे. त्यांच्या काळात, आदरणीय शेळकेदादांच्या काळात जसा कारखाना चालत होता तो कारखाना चालवायचा प्रयत्न तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं, तुमच्या सगळ्याच्या माध्यमातून करण्याचं आमचं नियोजन आहे. आता बघू पुढं कशी काय परिस्थिती निर्माण होते. आता तर तिथली परिस्थिती फार वाईट आहे, अतिशय बिकट परिस्थिती आहे, परंतु एवढं निश्चित आहे की कर्तबगाराला यश नक्की असतं. यशाला अनेक मालक असतात, अपयशाला मालकच नसतो. परंतु ह्या यशाची मालकं ही 1 लाख लोक आहेत, सर्व सभासद आहेत, शेतकरी आहेत, कामगार आहेत, हितचिंतक आहेत, सर्व जे आम्हाला सहकार्य केलेले नेते मंडळी आहेत. आता ज्याने आम्हाला सहकार्य केलं नाही ते सुद्धा उद्या ह्या निमित्तानं करतील, तर त्यातनं एवढं निष्पन्न होईल की ते लोकांच्या हितासाठी नेतृत्व करत होते का स्वतःसाठी करत होते, ही त्या उद्याच्या राजकारणामध्ये, राजनीतीमध्ये सर्व गोष्टी आपल्या पुढे हळूहळू समजून जातील. त्या त्या परिस्थितीमध्ये ती आपण सगळं राजरोसपणानं बघणारच आहे.
नक्कीच, धन्यवाद. तरी आज आपण प्रतिक्रिया जाणून घेतल्या की भीमा सहकारी कारखाना जे मल्टीस्टेट करण्यात येत आहे, तरी ह्या मजुरांच्या आणि शेतकऱ्यांच्या जीवाशी हे नेमकं खेळत आहेत का, असे का करत आहे आणि हे स्वतःच्या वैयक्तिक करण्यासाठी किंवा शेतकऱ्यांना त्रास देण्यासाठी किंवा त्यांच्यावर जे आज भारत स्वतंत्र झालाय पण हे गुलाम करण्यासाठी हे केलं जाते का? आपण पाहणार आहोत 7 तारखेला हा निकाल खरंच सत्यवादी होणार आहे का? आपण पाहणार आहोत लोकशाही मार्गाने होणार आहे का?